सुमन दुबे जी यहाँ पर मौजूद है. ये एक शेर, एक मतला उनके लिए कि, और ये दो लाइनें मैं कविता को समर्पित करती हूँ कि तुझसे बिछड़ने का मुकम्मल बहाना भी तो नहीं, कि तुझसे बिछड़ने का मुकम्मल बहाना भी तो नहीं, और मैंने खुद को तुझसे जुदा माना भी तो नहीं.
क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात, वाह, बहुत बढ़िया.
क्षमा असावी. वो मुझसे बिछड़कर बिछड़ा नहीं, वो मुझसे बिछड़कर बिछड़ा नहीं, देखना सीने में दो धड़कने धड़क रही होंगी.
जी, मैं कोशिश करूंगी कि हमेशा आपके दिल की धड़कन बनी रहूं. कि तुझसे बिछड़ने का मुकम्मल बहाना भी तो नहीं, और मैंने खुद को तुझसे जुदा माना भी तो नहीं, और तुझसे रूठेंगे तो और कहाँ जाएंगे भला, कि तुझसे रूठेंगे तो और कहाँ जाएंगे भला, तेरे सिवा किसी और को खुदा माना भी तो नहीं, तेरे सिवा किसी और को खुदा माना भी तो नहीं.
क्या बात, वाह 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 वाह,
आ, हे श्रोत्यांचे कान लाख मोलाचे आहेत माझ्यासाठी. मला असं वाटतं हे कवी संमेलन नसून एक महफिल व्हावी आणि मला तुमची अशी जिवंत दाद मिळाली तर मला पण मग खूप मजा येईल की आपण आजचं कवी संमेलन हे अविस्मरणीय करूयात.
क्या बात,
एक छोटीशी गझल आपल्या समोर ठेवते की मनाचा मोर होत जातो तुझे आभाळ होताना, मनाचा मोर होत जातो तुझे आभाळ होताना, जीवाचे काहूर होत जाते सांज वेळ होताना, जीवाचे काहूर होत जाते सांज वेळ होताना.
वाह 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 वाह,
क्या आणखी ह्याच शेराला मी असं वेगळं केलंय आणि मग पुढे ती गझल झाली आहे की मनाचा मोर होत जातो तुझे आभाळ झाल्यावर, जीवाचे काहूर होत जाते सांज वेळ झाल्यावर, आणि लागते ओढ भेटण्याची कुण्या नात्यात गुंतण्याची, लागते ओढ भेटण्याची कुण्या नात्यात गुंतण्याची, दुरावा संपत जातो मग डोळे खटाळ झाल्यावर.
क्या बात, क्या बात,
आणि ही सगळ्यांना अशी जाणवणारी ओळ की नाते शेवाळण्याआधी जपावी ओल आटताना, नाते शेवाळण्याआधी जपावी ओल आटताना, जिव्हाळा कोरडा होतो मग नाते रटाळ झाल्यावर, जिव्हाळा कोरडा होतो मग नाते रटाळ झाल्यावर.
वाह वाह,
आणि उगाच मिळते वाहवा एखाद्या सुमार शेराला, की उगाच मिळते वाहवा एखाद्या सुमार शेराला, आणि नको तिथेच मिळते वा मैफल रटाळ झाल्यावर, नको तिथेच मिळते वा मैफल रटाळ झाल्यावर.
वाह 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 वाह
आणि पित्यास वाटते निरर्थक जन्म घालणे मुलांना, पित्यास वाटते निरर्थक जन्म घालणे मुलांना, मायबापाची मरणाआधी राळटाळ झाल्यावर, मायबापाची मरणाआधी राळटाळ झाल्यावर.
वाह
आणि रंकाचाही राव झाला असे मी ऐकले कित्येकदा, रंकाचाही राव झाला असे मी ऐकले कित्येकदा, आळस झटकून जोमाची पळापळ झाल्यावर, आळस झटकून जोमाची पळापळ झाल्यावर. आणि पोरके जीवन सुद्धा देखणी बाग होऊन जाते, की पोरके जीवन सुद्धा देखणी बाग होऊन जाते, दत्तक त्या लेकराचा सुखाचा सांभाळ झाल्यावर, दत्तक त्या लेकराचा सुखाचा सांभाळ झाल्यावर.
वाह वाह वाह
आणि शेवटचा शेर आपल्यासाठी की बरे वाटते का वाघिणीस पोटचे बाळ खाताना, की बरे वाटते का वाघिणीस पोटचे बाळ खाताना, पण वात्सल्य होरपळते भुकेचा जाळ झाल्यावर, पण वात्सल्य होरपळते भुकेचा जाळ झाल्यावर.
वाह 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 क्या बात है, क्या बात.
जीवाचे काहूर होत जाते सांज वेळ झाल्यावर, जीवाचे काहूर होत जाते सांज वेळ झाल्यावर.